सारीम पहिले तो जय सेवालाल, जय शिवराय, जय भीम। ये जे अबे ट्रोल करी कुरा जे चाल रे आपणे समाजेम, बाहेर समाजेम, तो कृपया करून जनी आपण काही म्हणून ट्रोल करो मत। आणि आपणी लढाई सरकारेसोबत छ। आणि मला हे सांगायचं आहे आदिवासी बांधवांना, आमची लढाई तुमच्याशी नाही आहे. आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय, ते सरकारकडून मागतोय, ते तुमच्याकडून मागत नाही आहे. सो प्लीज तुम्ही ट्रोल करणं बंद करा. आमचेही लोक हे शांततेने जगणारे लोक आहेत, त्यांना तुम्ही वाद घालायला मजबूर करू नका. कारण की हे ट्रोल करू शकत नाही, कारण की तुमच्याकडून पहिले व्हिडिओ आलेले आहेत, म्हणून त्यांनी ट्रोल करायला सुरुवात केलेली आहे. तो कृपया हात जोडून विनंती आहे, कोणीही ट्रोल एकमेकांना करू नका. शांततेने चालू आहे आंदोलन, तुम्ही लढा, तुम्ही सरकारशी लढा, आम्ही आमच्या पद्धतीने लढतोय, तुम्ही तुमच्या पद्धतीने लढा. बघू सरकारचा निर्णय काय असतो तो, त्याच्यावरती अवलंबून आहे. आणि एकमेकांशी लढून आपण एक बांधवासारखं राहिलेलो आहे, तर आम्ही तुमच्यामध्ये येतो, तुम्ही आमच्यामध्ये येतात आणि ह्याच्यात कुठंतरी म्हणजे भावकी निर्माण होते, तर भावकीला आपण खराब करू नको, एवढं मी सांगू इच्छितो. आणि प्लीज ट्रोल करू नका आणि एकमेकांच्या समाजांना शिव्या गाळ्या करू नका, त्याच्यानं काही भेटणार नाही. तुमची आई काय, माझी आई काय, एकच आहे. तर एकमेकांना शिवी देऊ नका प्लीज. आणि हे तुम्ही दक्षता बाळा, ह्याच्या पुढे मी काही सांगू शकत नाही.